कधीतरी त्या मोबाईलशिवाय आजूबाजूला बघा, दिसेल तेव्हा मी तुम्हाला तुमच्याकडे बघताना. मी जर मोबाईल फोन असते तर, असा विचार करताना, मी जर मोबाईल फोन असते तर काय झालं असतं? सकाळी सकाळी उठल्यावर आबांनी देवाआधी मलाच पाहिलं असतं. दिवसभर ताईचं लक्ष फक्त माझ्याकडे राहिलं असतं. बाबा मला सगळीकडे गेले असते घेऊन. खिशात बसून मी त्यांच्या जग आले असते पाहून. आई माझ्याकडे बघून कुदू कुदू हसली असती. सतत मला गालाला लावून गप्पा मारत बसली असती. नको मला मोठा.